ठरवलं पाहिजे आपण पहिल्या आपल्या आईची सेवा करतो का आणि नंतर जनतेला उपदेश केला पाहिजे. या मताचा मी आहे, मला त्या विषयात जायचं नाही. फक्त एकच बुवा वाईट वाटलं मला. मंडळी, मला 3 मुली आहेत आणि या बुवाला एक मुलगा आहे. त्यांनी काय वाक्य वापरलं ते काका मगाशी तिथे दांडो घेऊन होते ना, ते शोधितच होते तू बाहेर कधी येत असतो, समजला? तू वाक्य चुकीचा वापरलंस की एक हा म्हणजे माझो ताबो हा आणि 3 हत म्हणजे ताबो नाही. म्हणजे जाऊन दे, हय माता भगिनी बसले आहेत, नवीन नवीन मुलगी ज्या आज त्यांचा भवितव्य आज 8वीपासून 12वीपर्यंतची मुली हय बसलेत म्हणून त्या विषयाचं खल करीत नाही. ते एका विषयावर आज तुझं मी सत्यानाशही केलं असतंय. बघा तेवढंच मी पोचलेलो बुवा असं आहे. पण हे एवढे सुज्ञ भजनी श्रोतेजन असत म्हणून मी आळो घालते माझ्या तोंडात आणि देवासारखी मंडळी हा तुझ्याकडे. त्याच्यामुळे असले हे एकात किती दम आणि तीनात किती दम ह्या दैवी शक्ती आहे बुवा, ह्या परमेश्वराचे खेळ होती, कोणाक किती होतात त्याचे, कळला? ताब्याचा विषय नाही. अरे एखादो लोचट असताना तो एकावर कशा बाहेरच्यांवर किती असता असो, तेव्हा खंय ताबे असतात त्यांचे, बरोबर ना? आम्ही तरी आमच्या संसारात असो. हा मग बोलणाऱ्याचा तोंड दिसता बघा, म्हणजे एवढं जबरदस्त माणूस आला कसं शब्द जिंकल्याने तो बघा. आज मी बोलते ह्याचा मी अर्थ सांगितलंय ना तर माका वाईट तुम्ही म्हणशा, पण माका त्या लेवलला जायचं नाही. तू बराच काय ना काय सांगितलंस, ठीक आहे. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं झोपात कोण मसुऱ्या हिम्मत हा कोणची? हा नवीन तो काय सांगतो तो बघा. हो नवीन लगीन झालेले, नवीन लगीन झालो म्हणता फक्त झोपात. अरे पण ती लग्न होऊ येत ना, 40 वर्षा ज्यांका झाली आहेत ते आता हय भजना किती इल्ली आहेत माहिती आहेत लग्नाशिवाय होत ते, त्यांका पर्यायच रवलो नाही भजना ऐकल्याशिवाय. <laughs> बरोबर ना? अहो असे किती असत त्यांची बिचाऱ्यांची लग्न होत नाहीत. त्या मी साईबाबांका भरतेश्वराक गाराणा करते मे महिन्यापर्यंत त्यांचं सगळ्यांचो करो पहिलो फुटांदे आणि ते मार्गाक लागांदे आपल्या. अहो आमची लग्न झाली. हा खायचा खाय माका येत नाही पण बघते, नाही तर त्याच्याकडे देते. होय होय 100 रुपये. नाव काय? वाणी शिरसाट यांच्याकडून आमदार झाल्यासारखं वाटतंय. 100 रुपयांचं बक्षीस आहे. आमदार. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं माझ्या राजाचं माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे, प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. माझ्या किल्ल्यावर माझ्या देवाचं नाव गाजतंय गड. गड किल्ल्याच्या दगडावर. यानंतर जे ऑफर आहेत त्या पहिल्या पूर्ण करून घेतो. मंगलाष्टक एक सांगितली होती, मंगलाष्टक म्हणतो आणि मग लक्ष काय हा मे महिन्यापर्यंत ज्यांची लग्न होतली त्यांना निदान शारीरिक नाही पण मानसिक समाधान तरी मिळाले, त्याच्यासाठी मी मंगलाष्टक म्हणतोय. गंगा सिंधू सरस काय हो कंटाळला? हे मुंबईवाले आहेत काय? हो ऐका ऐका ऐका, काय नाही झोप नाही येऊची, ऐका तुम्ही मंगलाष्टक ऐकान जावा बिंदास, कोणी नाराज होऊ नको. गंगा सिंधू तू मला नको, तू घाबर, तुझा काही विषय नाही, तू आई वडिलांची सेवा कर. हा काय पॅटर्न लॉक बायका पॅटर्न लॉक सकाळीच उघडतं, तुझ्या घरातला हंका येऊन सांगतं होय.
स्वतःच्या घरातला हय येऊन सांगा नको, ती बरोबर सेवा करतात. सकाळीच उठल्यावर आपल्या नवऱ्याच्या पाया पडायचा, लक्षात ठेवा. किती जण पडतास? फक्त संध्याकाळचो त्यांच्या विषयात जाऊ नको, त्यांचे पाय जाग्यावर गावाचे. सगळ्यांचा नाही बोलत, पण तसा असा तर. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभ मंगल शुभ मंगल शुभ मंगल. काय हा मगाशी बुवा सांगत होतो की माझ्या टायमाकच असे बुवा वाटतात. बुवा तसा नाही, आपलो जेव्हा ना कार्यक्रम करण्याचो अतिरेक होता, अतिरेक, तेव्हा लोक मग कंटाळतात, लक्षात ठेवा. म्हणून इज्जतमध्येच आपण खूप कार्यक्रम या माळगावपासून बाजूच्या गावापासून खूप कार्यक्रम येतात, पण आमचे तारखे ॲडजस्ट नसतात बुवा. म्हणून त्यांका बिचारे माका मागे बोलले पण हे माळगावचे इथले लोक, बुवा आमका तुम्ही नाराज करतास. विषय नाराजीचो नसता, आमच्यावर तुमच्यावर जसं प्रेम आहे तसं आमच्यावर पण हा त्यांचं प्रेम. पण तुम्ही काय करतास, कोणी घाटी एक सांगल्यान बुवा एक गवळण म्हणा तर 500 रुपये देशाचा ला म्हणतोय, तसा तुमचा हा. तर ह्या काहीतरी थांबवा. हरिणाम आला हरिणाम ह्यो जिवंत ठेवचो असत तर तेवढ्यात इज्जतमध्ये ठेवा, कळला? बाकी तुमचं हा डे बी भारी सांगल्यान. डे कसले डे? हग डे. काय म्हणजे त्याची सांगण्याची प्रवृत्ती बघा. हग डे, किस डे, कसले किस डे, कसले किस घेतो? तुझा वय आहे किस घेवचा? हा ते असे किती जण लोंबकळणारे बिचारे हय असत, तुका काय माहिती हा? हे बघ असेच मरतात कर्मातच, काय करतले? उपडी झोपण्याशिवाय नेमका पर्याय राहिलो नाही काय. होय. अजित मसूरकर, अजित मसूरकर यांच्याकडून हे 100 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद. लक्ख पडला घेऊया. तुका ही संधी जर आज तुका इली असती ना बुवा तुका, तर तू माका नाहीसो केलं असतंस. आणि ह्या काही तर तुम्ही काय करा माहिती हा, याचे 2000 कमी करा. हो, याचे 2000 कमी करा आणि त्या गणेश पेडणेकरांका द्यावा.
जरा बघ.